नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण आलो आहे शिरवलीमध्ये. शिरवलीमध्ये जाखमाता म्हणजेच की अंबिका मातेचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आता आम्ही देवदर्शनासाठी आलेलो आहे आणि स्वराजसाठी आम्ही जे नवस केले होते त्यातले दोन नवस की जे आम्ही केले होते ते तुम्ही ब्लॉग बघितलेच असेल. पहिला आपण गणपती बाप्पाला गेलो होतो, त्याच्यानंतर ना वडगाव पीरला गेलो होतो आणि त्याच्यानंतर ना आता आपण शिरवलीमध्ये आलेलो आहे इथं. आणि ह्याचे ऑलरेडी मी दोन ब्लॉग बनवलेले आहे. आता आम्ही या ठिकाणी आलो आहे, पण कुलूप आहे या ठिकाणी, त्याच्यामुळं आतमध्ये जाता येणार नाही, पण आजूबाजूचा परिसर तुम्हाला नक्की दाखवेल. आणि आपल्या व्हिडिओ ज्यावेळेस शेवटला एंड होईल ना, त्याच्यानंतर ना तुम्हाला ज्यावेळेस मी आतमध्ये मंदिरामध्ये जाऊन वगैरे जी माहिती दिलेली आहे ना, तो व्हिडिओ टाकेल, तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. याची सगळे मंदिराचा इतिहास सुद्धा तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. त्याला तुम्हाला आता आजूबाजूचा परिसर दाखवतो. या चला, मंदिरामध्ये आलेलो आहे आम्ही. स्वराज बघा कसा बघत आहे.
आणि मंदिरच बंद आहे.
हा, मंदिर बंद आहे, तर आता बाहेरूनच पाया पडते राजश्री.
बसा. बस तो कसं दिसतंय.
<laughs> त्याला त्याला धरून उभं राहायचंय स्वराजला, त्याच्यामुळं.
मी एक ओटीची पुडी खडी साखर आणली.
ओटी आणि खडीसाखर राजश्री आता घेऊन आली आहे. स्वराज बघा काय करते, काय चाललंय स्वराजचं.
इथंच ठेवू का असं?
हा ठेवा, मग आता काय करणार आहे स्वराज? ए स्वराज, कुठं आला रे तू? कुठे आला? बघा, आम्हाला इथंच ठेवायला लागते दारामध्ये, कारण की कुलूप आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं इथंच ठेवते राजश्री आणि पाया पडते. आणि स्वराजचं काय चाललंय बघा, खेळतोय स्वराज, है ना स्वराज? खेळतोय ना तू? बघा काय चाललंय, खेळतोय तो. चला झालं, पाया पडून झाले, पाया पडून झालं.
हा.
चला देव बाप्पा.
आणि सुखाच ठेवा. <laughs> मला गण लावित होती बघा. दोन दोन ब्लॉगर आहे तिथं, एक मिनी ब्लॉगर आणि एक मोठा ब्लॉगर.
हो, मोठा ब्लॉग.
<laughs>
आणि शौर्याचं बघा काय चाललंय. देव बाप्पा कडायला आलं शौर्य. ते बघ आतमध्ये देव बाप्पा.
तर आता आम्ही तिसरा नवस पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे. स्वराजसाठी असे भरपूर नवस केले होते, त्याच्यामधला हा तिसरा नवस आहे.
त्याला पाय पडायला घेऊन येऊ म्हणून आता आम्ही पाय पडायला घेऊन येतोय.
तर पाया पड्या त्याला घेऊन आलेलो आहे आम्ही. आणि आपल्या घरापासून एक 2-3 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे, जास्त लांब नाही. पाऊस उघडला होता त्याच्यामुळे आता आम्ही आलेलो आहे.
आणि याचं बघा काय चाललंय, याला खाली उतरायचं.
तर बघा काय चाललंय, सोड खाली.
जाऊ सोडू त्याला. बरं तुम्ही जोडा.
देव बाप्पा, देव बाप्पा, सुखाचं ठेवा. तू पण जोड हात कर, हात जोड हात दोघांना. देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, तू कर.
देव बाप्पा.
देव बाप्पा कर तू. खाली उतरायचं होतं त्याला, आता खाली बसत नाही. ऐ कुठं चालला? त्याला नुसतं खेळायला पाहिजे, लय मोठी जागा भेटती,
त्याला हा असं मोकळं पाहिजे का रे?
मोकळं पटांगण पाहिजे स्वराजला खेळायला नुसतं. बघा काय करतोय तो, बघा तो कुठं जाऊन बसलाय स्वराज शेट आमच्या, कुठे जाऊन बसेल?
त्याच्यातच गेला आले
अय कुठं जाऊन बसलाय बघा, किती आचपळ आहे बघा, आचपळ किती आहे स्वराज आमचा.
बघा ना. जाऊ का तुला ठेवून आम्ही इथं?
चल उजवी मारायची आपल्याला, चला आता उठ, चला.
चला
आम्ही चाललो आहे, उजवी मारतोय इथे
आम्ही देवीच्या उजव्या हाताला लागलो.
मंदिराच्या आपण. आणि या ठिकाणी बघा गार्डन पण छान असं मस्तपैकी खेळायला लहान मुलांना वगैरे. आता मंदिराला आपण उजवी मारतोय, छान आहे का नाही मंदिर?
देव बाप्पा.
सहसा बघा इथून पाय पडलं का या ठिकाणावरून बाहेर पडायचा मार्ग आहे, पण आता आपण पुढून आलोय कारण की मंदिर आता लावलेलं आहे ना त्याच्यामुळं. आणि आजूबाजूला बघा पाऊस जरी आला तरी पण साईडने शेड वगैरे मारलेले मस्त.
चिमण्यांसाठी वगैरे कसं केलंय चिमण्यांसाठी.
हां हां, एका चिमण्यांसाठी गेलेले हे. उन्हाळ्याचे चिमणे भरपूर असतात तिथं, आता नाही कमी आहे जरा.
तुमच्याकडे का मोबाईल चालेल का माझ्याकडे?
हां हे बघा मोबाईल माझ्याकडे दिलाय आणि म्हणते मोबाईल कुठे?
माझं असं बाहेर गेला का नाही होतं,
काय होतं, हीच म्हणते बाहेर जायचं बाहेर जायचं.
सुधरत नाही असं.
चल मी काढितो चिमण्यांचं.
बर
ही म्हणते माझ्या याला व्हिडिओ काढा चिमण्यांचा.
तिथं बोलायला होईल ना मला
काय बोलणार मी? एक चिमणी या ठिकाणी आलेली आहे आणि दुसरी चिमणी आता येईलच इथे एका थोड्या वेळात, है ना.
काही पण.
<laughs> चला बघा दोन दोन ब्लॉगर आहे तिथे सध्या आम्ही. <laughs> एक मिनी ब्लॉग राजश्रीचं चॅनेल नक्की चेक करा, राजश्री सावंत म्हणून आहे, नक्की स्टार्ट करा.
कष्ट वाढवले चालेल.
आता 8 ब्लॉग झाले तिचे मिनी ब्लॉग, चेक करा सर्वांनी. चला
ते करा.
अगं या ठिकाणी सुद्धा एक देव आहे.
देव आहे.
पड पाय देवप्पा कर.
देव बाप्पा शरू.
तर स्वराजचा आता हा तिसरा नवस आहे. असे भरपूर नवस आम्हाला पूर्ण करायचे आहेत. हळूहळू आम्ही सगळे पूर्ण करणार आहे. तर आता आपण मंदिराला उजी मारून पुढे आलेलो आहे आणि मंदिराच्या पुढचा परिसर आता तुम्हाला मी दाखवतो. खूप छान असा परिसर आहे मंदिराचा. आणि एक सांगायचं झालं, भरपूर ठिकाणी नवस केले होते आम्हाला स्वराज, म्हणजे आम्हाला 4 ते 5 वर्षानंतर स्वराज झाला आहे आम्हाला. आणि आमच्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल झालेले आहेत. आता जे आपले जुनी ऑडियन्स आहे त्यांना माहितीच असेल की काय काय आम्ही जे स्ट्रगलमधून काय काय गेले ते सगळ्यांना माहितीच आहे. आणि भरपूर जणांना माहीत नाही, ते आम्ही काही दिवसांनी रिव्हील करणार आहे, खूप दिवसानंतर ना. तर वेट करा थोडंसं. <laughs> चला आता आपण तुम्हाला मंदिराच्या समोरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला सगळं कसं आहे ते. तर आता बघा मंदिराच्या समोरचा परिसर आणि मंदिराच्या समोरच भीमा नदी पण वाहते बघा. दीपमाळ सुद्धा आहे छानपैकी, तुळस पण आहे या ठिकाणी. आणि ते बघा पिंड पण आहे समोर, बघा शंकराची मूर्ती पण आहे, दिसते का. आणि समोर ही जी नदी वाहताना दिसते भीमा नदी आहे, ही आपल्या घराच्या शेजारून पुढूनच आलेली आहे. आणि मूर्ती बघा किती छान आहे का नाही, अलीकडच्या काळामध्येच बसवलेली आहे शंकराची मूर्ती. आणि आता चला थोडं गार्डनमध्ये जाऊ, स्वराजला खेळायला घेऊन जाऊ. बघा छोटी मुलं खेळतायत.
तेव्हा करतोय.
हां त्याला घेऊन जाऊ ना गार्डनमध्ये. चल
ते बघ दीदी तिकडे ना, तिकडे बघ बाबांकडे बघ सरू
स्वराज, काय करतोय रे तू? जो काय खेळतोय का? स्वराज इकडे बघ, इकडे बघ.
तर तिकडेच बघतोय त्या काकीकडे.
त्यांच्याकडे बघतोय, ते खेळतात ते ना वरती जातात, त्याला वाटत असेल मी वर जायला पाहिजे.
हा तिकडे बघ ना बाबांकडं.
<laughs> इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडून इकडून पकड, ह्या साईडने पकड.
शरू दोन्हीकडून
ते त्यांच्याकडे बघा, ते बघा या छोट्या दिदींकडं <laughs> त्यांच्याकडेच बघत आहे, त्या वरती जातात ना.
नाही दीदीच आवडलं. नाही दीदी आवडलं बघत त्यांच्या.
ए स्वराज <laughs>
छान आहे का झोका?
इकडे बघा ते
मी पण फिरतोय. तुम्हाला बसायचं का?
नाही. तर बघा या मंदिरामध्येच आम्ही मॅटर्निटी शूट केलं होतं ना.
इथेच केलं.
हां हा का, या ठिकाणी फोटो काढले होते. तुम्हाला हा परिसर थोडाफार आठवत असेल. छान आहे गार्डन, या ठिकाणी फोटोशूटसाठी पण येतात भरपूर लोक.
जो बाळा जो जो रे जो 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 बाळा जो जो रे जो जो.
खेळ द्वारात झोका. बघा लहान पोरगी बघा.
मला लय आवडते. घसरगुंडी पण खेळणार आहे.
हा का बघा घसरगुंडी पण खेळणारी. स्वराज कसा बघत बसलाय. मग आईचं काय चाललंय?
आई अजून छोटी आहे तुझी बाबू.
<laughs> काही दिवसांनी स्वराज म्हणून आईला सांभाळायला लागते बाबा. कसे काय बाबा सांभाळीतात काय माहिती.
मग तुमच्या दोघांमध्ये मी एक प्रिन्सेस आहे ना एकटीच.
<laughs> हा
मला प्रिन्सेस सारखं राहून द्या मग.
हो ना. <laughs> तर बघ स्वराज, स्वराज इकडे बघ काय करते रे आई.
हसतोय.
बघा स्वराज बघा कसं करते.
आता घसरगुंडी खेळता.
या घसरगुंडी खेळा या.
आता चक्कर येईन, थांबतच नाही. अहो, थांब.
थांबत नाही, त्याला ब्रेक नाही का? हा या चला पटकन मॅडम घसरगुंडी खेळायला आली. घसरगुंडी या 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 या.
अयो केवढी मोठी बाबू, आज पण नाही जात जाऊन.
हा या <laughs> या या.
येऊ का जरा, येऊ?
<laughs>
नाही एवढं काय हे.
हा नाही मला नाही खेळायचं, काही नको.
तुम्हाला खेळायचे का? खेळा ना, काय प्रॉब्लेम आहे?
काय नको नको, कधी पण नको मला.
कधीतरी एन्जॉय करा.
खेळ जोखा मी तर याला
जा मी खेळ धरते, जा खेळा पाया
मला नाही. पाणी बघून हसतोय बघा स्वराज, पाणी बघून हसतोय ना
पडशील.
बघा. समोर भीमा नदी आहे ना, पाणी पाहून हसत आहे. मूर्ती पण आहे बघा इथे समोर. कसं छान पाणी आहे ना.
कसं वाटलं आमचा ब्लॉग? नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढच्या ब्लॉगसाठी वेट करा. येत जाते.
आणि कसं वाटलं आमचं दुसरं बाळ? हे दुसरं बाळच आहे आमच्यासाठी.
<laughs> मला घसरगुंडी, सीसा, झोका खूप आवडतो.
चला आमचा मी बोलू का?
मी आमचं घर झालं ना, मी तिथे झोका बिका सगळे खेळणी तयार करून घेणार आहे. हा बोला बोला बोला.
मी बोलू का? घरी पण तुझं बोलती, मला जरा बोलू दे.
बरं बोला बोला बोला.
तर आता आमचा तिसरा नवस पूर्ण झालेला आहे. पहिले दोन नवस तर तुम्ही पाहिलेच असेल व्हिडिओ, आणि हा तिसरा नवस आमचा पूर्ण झालेला आहे. अजून भरपूर नवस आहेत, ते पण पूर्ण करणार आहे. हळूहळू तुम्हाला सगळे पाहायला भेटेल. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून द्यावा, जेणेकरून आमचे पुढचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्की पाहता येईल. चला bye bye Bye.
Bye bye.